आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा.
केज पोलीस ठाणे हद्दीत दोन कोटी रुपयांची चंदन जप्त करीत आरोपींच्या मुसक्या आवळल्या. संभाजी पुरी गोसावी, बीड जिल्हा प्रतिनिधी. मागील काही दिवसांपूर्वी केज पोलीस ठाण्याचा नव्याने पदभार घेतलेले पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी पदभार घेतल्यापासून दमदार आणि सर्वाधिक कारवाया केल्या आहेत. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात चंदनाची चोरटी वाहतूक करणारा एक मोठा टेम्पो केज पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने ताब्यात घेतला असून यातील काही आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. यामध्ये जवळपास दोन कोटी अठरा लाख रुपये किमतीचे सुमारे सव्वा टन चंदन जप्त करण्यात आले आहे. या टेम्पोचा चालक वाहकाला पोलिसांनी अटक केली असून हे चंदन बजरंग सोनवणे यांचे निकटवर्तीय व शरद पवार गटाचे नगरसेवक बालाजी जाधव यांच्या असल्याचे प्रथमदर्शनी स्पष्ट झाले आहे. बालाजी जाधव हा केज नगर पंचायतीमध्ये नगरसेवक असून तो बीड लोकसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांचा निकटचा सहकारी आहे. सध्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात देखील तो सक्रिय सहभागी असून बजरंग सोनवणे यांच्या घरी जाधवची उठबस होती. दरम्यान चंदन व टेम्पो सध्या केज पोलिसांच्या ताब्यात असून सदर प्रकरणी वन अधिनियम व भारतीय दंड विधानानुसार गुन्हे दाखल असून पुढील तपास केला जाईल अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी दिली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके मॅडम, सहाय्यक पोलीस अधीक्षक केज विभाग कमलेश मीना साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन, पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे गणेश मुंडे, जायभाय खेडकर, निसार शेख, तुषार गायकवाड, भागवत शेलार, कैलास ठोंबरे, केज पोलीस ठाणे दिलीप गित्ते, मतीन शेख, शिवाजी कागदे, संतोष गित्ते, महादेव बहिरवाळ, प्रकाश मुंडे यांच्यासह आदी पोलिसांनी या कारवाईत सहभाग घेतला. या कारवाईतील पोलीस अधिकारी अंमलदाराचे पोलीस अधीक्षकांनी या कारवाईबद्दल अभिनंदन केले.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.